नमस्कार, आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी घटनेबद्दल बोलणार आहोत, जी महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीमध्ये एक नवा अध्याय जोडणारी ठरली आहे. ही घटना आहे जाफ्राबाद तालुक्यातील माहोरा गावात, जिथे अवघ्या एका महिन्यात तब्बल शंभर समता सैनिक तयार करण्यात आले आहेत. ही किमया साधली आहे भारतीय बौद्ध महासभेने. महासभेच्या जाफ्राबाद तालुका शाखेने माहोरा येथे तीन टप्प्यांमध्ये भव्य समता सैनिक दलाच्या शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरांच्या यशामागे भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा व महाउपासिका Meera Tai Ambedkar यांची प्रेरणा आणि राष्ट्रीय अध्यक्ष Bhimrao Yashwantrao Ambedkar यांचे नेतृत्व आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आणि योग्य नियोजनामुळे हा उपक्रम यशस्वी झाला. या शिबिराचे संपूर्ण नियोजन आणि मार्गदर्शन तालुकाध्यक्ष बाबूराव साळवे यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. विशेष म्हणजे या शिबिरात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. या शिबिरात डिव्हिजन ऑफिसर मीनाताई झिने आणि कंपनी कमांडर मालतीबाई घोरपडे यांनी प्रशिक्षणाची धुरा सांभाळली. त्यांनी सैनिकांना शिस्त, संघटन आणि समतेचे महत्त्व शिकवले. या प्रशिक्षणातून केवळ सैनिकच नाही, तर एक जबाबदार आणि समतेची मूल्ये जपणारा समाज घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
आज माहोरा या गावामध्ये समता सैनिक महिला समता सैनिक दलाची अ, परेडचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या परेडच्या आयोजनाचा उद्देश हा आहे की घराघरामध्ये समता सैनिक दलाचे अ, म्हणजे समता सैनिक दल तयार झाले पाहिजे आणि ते नुसतं तयार नाही झालं पाहिजे, तर प्रत्येक घरामध्ये बुद्ध धम्म संघ याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी या महिलांना या ठिकाणी प्रशिक्षण देऊन त्याचप्रमाणे त्यांची शारीरिक क्षमता वाढवून, कारण की आपल्या येणारा उद्याचा काळ भविष्य अत्यंत अवघड आहे. त्यामुळं या देशातील आपल्या भा- महाराष्ट्रातील ज्या ज्या महिला आहेत त्या त्या महिला सक्षम झाल्या पाहिजे, शरीराने झाल्या पाहिजे, मनाने झाल्या पाहिजे, बुद्धीने झाल्या पाहिजे आणि त्या अ, जो- जोपर्यंत सक्सेस होणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं वाक्य एकोणीसशे बेचाळीस साली ज्यावेळी महिला परिषद झाली होती नागपूरला, त्यावेळी बाबासाहेब सांगितलं होतं, जर समाजाची प्रगती मोजायची असेल तर ती महिला मोजली पाहिजे. या समाजाच्या महिलांची प्रगती झाली तो समाज जीवनामध्ये सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. अशा
आज माहोरा या गावामध्ये समता सैनिक दलाच्या एक दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय संरक्षण अध्यक्ष आदरणीय Bhimrao Yashwantrao Ambedkar साहेब यांच्या आदेशानुसार घर तिथं सैनिक या संकल्पनेतून आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष आदरणीय BS Salve साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन होत असून आज या समता सैनिक दलाच्या माध्यमातून घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पोहोचवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करीत आहोत. त्यामुळं समाजाचं संरक्षण आणि सौर समाजाच्या हितासाठी या सम समता सैनिक दल इथून पुढे कामी येणार आहे. त्यामुळं मी समाजातील प्रत्येक युवकाला आवाहन करेल की त्यांनी या समता सैनिक दलामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या समाजाचं संरक्षण करावं.
या शिबिराच्या यशस्वीतेसाठी तालुका सचिव देविदास पैठणे, संरक्षण विभाग प्रमुख समाधान मिसाळ, कोषाध्यक्ष प्रमोद हिवाळे, संस्कार विभाग प्रमुख श्रीकिसन गायकवाड, दिलीप हिवाळे, विलास गायकवाड, राजू अढावे तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका प्रमुख निलेश साळवे यांनी विशेष परिश्रम घेतले. माहोरा गावातील मिलिंद बोर्डे, दिलीप बोर्डे, संतोष बोर्डे, विजय इंगळे, अमोल बोर्डे, नितीन इंगळे आणि गावातील इतर उपासक उपासिका व नवयुवक मित्रमंडळाने या शिबिरासाठी मोठे सहकार्य केले. या उपक्रमामुळे समाजाला एक सकारात्मक दिशा मिळाली आहे. लवकरच अशाच आणखी चांगल्या बातम्यां घेऊन आम्ही तुमच्या भेटीला येऊ. तोपर्यंत पाहत रहा Aadhunik Maharashtra.